नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, शंभर वर्षानंतर गुरुमुळे तयार होत आहे विपरीत राजयोग. या तीन राशी होतील गडगंज श्रीमंत. करिअरमध्ये यांना खूपच लाभ होणार आहे. त्याचबरोबर नोकरी व व्यवसायातून आपणास भरपूर पैसा मिळणार आहे. त्या राशी त्या भाग्यवान राशी कोणत्या आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह विशिष्ट कालावधीनंतर राशी बदलत असतात आणि शुभ आणि अशुभ योग तयार करत असतात. त्यांचा परिणाम मानवी जीवनावर होत असतो. ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात तेव्हा अन्य ग्रहांची युती संयोग होऊन काही शुभयोग तयार होत असतात, तर काही राजयोग सुद्धा तयार होत असतात. या राजयोगाचा अतिशय सर्वोत्तम लाभ ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात तेव्हा अन्य राशींची युती संयोग होऊन काही शुभयोग किंवा राजयोग तयार होत असतात. या राजयोगाचा अतिशय सर्वोत्तम लाभ काही राशींना मिळणार आहे. देवगुरु बृहस्पतीने वृषभ राशीत प्रवेश केला आहे, त्यामुळे विपरीत राजयोग तयार झाला आहे. या राजयोगाचा प्रभाव सर्व राशींच्या लोकांवर दिसून येणार आहे. पण अशा काही राशी आहेत ज्यांना आर्थिक लाभ आणि करिअरमध्ये त्याचबरोबर व्यवसायात प्रगती होणार आहे, ज्यांना आर्थिक लाभ आणि करिअरमध्ये यश मिळणार आहे, नोकरी आणि व्यवसायात प्रगती करता येते. तर या काळात या तीन राशींना करिअर आणि व्यवसायात एक प्रकारे लॉटरीच लागणार आहे. या तीन भाग्यशाली राशी कोणत्या आहेत ते जाणून घेऊयात. पहिली रास आहे तूळ रास. तर मंडळी, विपरीत राजयोग तूळ राशीच्या लोकांसाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे. या काळात तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ होणार आहे. तसेच या काळात तुम्हाला भौतिक सुख सुद्धा मिळणार आहे. या काळात तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होणार आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळणार आहेत. आर्थिक स्थितीतही सुधारणा होणार आहे. त्याचबरोबर जे काम तुम्ही करत आहात त्या कामात आपणास नशिबाची साथ मिळणार आहे. यामुळे घरात आनंदाचे वातावरण राहणार आहे. कौटुंबिक कलह दूर होतील व डोकेदुखीही आपली शांत होणार आहे. जे आपल्याला पूर्वी टेन्शन होतं ते टेन्शन या काळात नक्कीच दूर होणार आहे. तर मंडळी, दुसरी रास धनु आहे. विपरीत राजयोगाची निर्मिती धनु राशींच्या लोकांसाठी शुभसिद्ध होणार आहे. या काळात तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळणार आहेत. विविध आर्थिक गुंतवणुकीतून तुम्हाला नफा होणार आहे. त्याचबरोबर तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील तर या काळात तुम्हाला ते पैसे मिळणार आहेत. जर तुम्ही कुठे आर्थिक गुंतवणूक करत असाल तर आपणास नफा होण्याच्या शक्यता दिसून येत आहेत.
यावेळी नोकरदार लोकांना प्रमोशन मिळू शकते. या काळात केलेली गुंतवणूक तुम्हाला दुप्पट नफा मिळवून देणार आहे. तसेच तुम्ही वाहन किंवा कोणतीही मालमत्ता खरेदी करू शकता. हा काळ तुमच्यासाठी नवीन मालमत्ता, नवीन प्रॉपर्टी घेण्यासाठी अतिशय शुभ असणार आहे. तिसरी रास आहे कर्क रास. तर मंडळी, विपरीत राजयोग कर्क राशींसाठी फलदायी ठरणार आहे. या काळात गुरुच्या प्रभावामुळे तुमचे उत्पन्न वाढणार आहे. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होणार आहेत. या काळात नोकरदार लोकांना मोठे यश मिळणार आहे. याशिवाय या कालावधीत तुम्हाला अनेक आश्चर्यकारक संधी देखील मिळणार आहेत, याची तुम्ही कल्पना सुद्धा केलेली नसते. यावेळी तुम्हाला तुमच्या मुलाशी संबंधित काही चांगल्या बातमी कळू शकतात. तुमच्या अनेक इच्छा या काळात पूर्ण होणार आहेत. यामुळे घरातील वातावरण आनंदी राहणार आहे. तर मंडळी, गुरुचा विपरीत राजयोग तूळ, धनु आणि कर्क राशीसाठी अतिशय शुभ असणार आहे. या राशींच्या लोकांनी या संधीचा फायदा नक्कीच घेतला पाहिजे व चांगली पावलं उचलली पाहिजेत. तर मंडळी, व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.